पुण्यातील ड्रग्ज सापडलेल्या लाऊंज बारवर दगडफेक करण्यात आली आहे. पतित पावन संघटनेकडून ही दगडफेक झाली आहे. L3 लाऊंजवर ही दगडफेक करण्यात आलेली आहे असं समजतंय. पुण्यामध्ये एका हॉटेलमध्ये ड्रग्ज सेवन केलं जात होतं, त्याची विक्री होत होती अशा पद्धतीची माहिती समजताच त्या संदर्भात तपास सुरू झालाय, कारवाई केली जाते, पोलिसांचं थेट निलंबन सुद्धा होते. आणि आता सध्याची ही बातमी आती आहे ती म्हणजे पुण्यात जिथे ड्रग्ज सापडलं त्या लाऊंज बारवर दगडफेक करण्यात आलेली आहे. पतित पावन संघटनेनं ही दगडफेक केली अशी माहिती आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून अपडेट्स घेऊया. बालाजी, सध्या तिथे नेमकं काय घडतंय?
नक्कीच हे ड्रग्ज प्रकरण उजेडात आल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया येत होत्या. पुण्यातली जी हिंदुत्ववादी संघटना आहे, पतित पावन संघटना, त्याने या L3 लाऊंजच्या <coughs> बारची जी आहे ती <coughs> तोडफोड केलेली आहे. आपण जर पाहिलं दृश्यामध्ये तर हा बोर्ड आहे, हा बोर्ड तोडलेला आहे, कुंडी तोडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात यावरती दगडफेक करण्यात आलेली आहे. 5 ते 6 कार्यकर्त्यांनी ही दगडफेक केल्याची प्राथमिक माहिती पोलीस देत आहेत. पोलीस आता घटनास्थळी आलेले आहेत, पोलीस शोध घेत आहेत. मात्र पोलिसांच्या समोरच अशी दगडफेक सुद्धा होणं चुकीचं आहे. मात्र हे झालेली आहे आणि ही संतप्त प्रतिक्रिया असल्याची भावना पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते करतायत. आपण जर बघितलं तर हा जो लाऊंज बार आहे तो लाऊंज बार आता सील केलेला होता. काल संध्याकाळी उत्पादन शुल्कने हा सील केल्यानंतर या भागातल्या ज्या कुंड्या आहेत त्या कुंड्या सुद्धा कार्यकर्त्यांनी फेकून दिलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात दगडफेक केलेली आहे. पोलीस आता याच्यावर काही कारवाई करतात का, काय करतात ते पाहावं लागेल. मात्र ही संतप्त प्रतिक्रिया आहे. अशा प्रकारे पुण्याचं नाव खराब करण्याचा प्रयत्न जो कोणी करेल त्याला आम्ही असं उत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया जी आहे ती या सगळ्या पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी घोषणा देताना केली असल्याची माहिती पोलिसांकडे आहे. पोलीस आता तपास घेत आहेत. पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावलेला आहे. मात्र ही दगडफेक झाल्याने आता त्याची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. रिद्धी
जी बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.